दे कैसे गिरा ट्रक आ? कैसी पलटी हुई ड्रंक किया कैसे कैसे क्या था गाड़ी में कुछ नहीं था गाड़ी में पेपर था पेपर था आ? गाड़ी में पेपर लेके ट्रक ट्रक में पेपर लेके घूमता है क्या था तू करी

Thank you. आ, नमस्कार आम्ही सध्या पावलेलं असा तारीकडे जो फ्लाय ओवर आता सध्या आम्ही पावलेलं असा हांगासर थेट माझ्या फुडल्यान जर तुम्ही पो शकता एक व्हडलो ट्रक जो असा हो हांगासर सध्या पडलेला असा अजून हजी पुराय अपडेट की हो ट्रक कसो पडलो हांगासर किती ही अपडेट असा पण इतकं आमकां की हेतून एक कंडक्टर आणि ड्रायवर हेतून इंजर्ड झाले असा आनी त्यांना ट्रिटमेंटा खात्री मापसा डिस्ट्रीक्ट हॉस्पिटल सध्या व्हिल्ले आसा इतकी इन्फॉर्मेशन सध्या आमचे मेरन पवलेली आसा सध्या घटनास्थळी मापसा पोलिसांचा स्टाफ सध्या हंगाम पावलेलो आसा आम्ही जाणून घेऊ प्रयत्न करे की व ट्रक जो हंगाल जो पर जाऊन पडला पण तेजी किती अपडेट असा पण ती सगळं सामान तुम्ही पो शकता ट्रकातल्या भर पडलेले असा इतले सामान भाडला म्हणजे एक अंदाज तुम्ही लावू शकता की ओवलोड अस लो हो ट्रक आणि ओवलोड असल्या कारण बॅलन्स ख तरी चुकला असतो आणि पडला असं खरी अंदाज लावू शकता एक्झेक्ट पुरे प्रपूर अपडेट अजून कोळ ना की हो ट्रक कसो आंगसर पलटी जाऊन पडला पळय तो सगळे सामान किती असा पेपर्स असतात हार्डबोर्ड असा हो रस्तो रस्त और... ट्रक जो लो, तो हंगर सायडीन गेलो हे तुम्ही पो शकता ट्रक जो लो हो सायडीन हंगर गेलो या डिवायडराचेर ट्रक चढलो आणि मागीर त्याने थे धपको जो असा हो लायटीच्या पोलाचे दिल्लो आसा नमस्कार परत लेटेस एक लेटेस्ट अपडेट घेऊन तुमच्या समोर सध्या आव पावलेलो असा सध्या आम्ही पावलेलो असा पेडा टू करवाडा जो हायवे असा जो फ्लायओव्हर असा त्या रस्त्याचे सध्या आम्ही पावलेले असा थेट माझ्या फाटल्यान जर तुम्ही व्हेरी हॅवी लोडीड जो ट्रक वो व परतो परत पडलेला असा हेची पुराय अपडेट जेव्हा आम्ही हंगासर पावले त्यांना आम्हाला अशी खबर पवली की हो जो ट्रक जातो हेवी लोडीड जो ट्रक असा हो येता लोक जो ग्रीन पार्क जो रस्ता असा पण त्या रस्त्याचे येतालो पण अशी इन्फॉर्मेशन आमक मेवलं की हो जो ड्रायवर जो आता हो ख तरी फुल्ली ड्रंक असलो पियेल् असलो आणि कारणान कारणात तो ह्या रस्त्या वयल्यान जो पेड्यातल्या जे फास्ट येचं कंट्रोल खं तरी लॉस झालो बॅलन्स त्याचा गेलो आणि थेट धप्प जो असा त्याने हंगर जो हायवेचे डिवायडर असा त्या डिवायडराचेर मारलो डिवायडराचेर मारल्या कारणान तसोच तो, तो फुडें सरलो आणि जे लायटीचे जे पोल आसा पळय पो त्याने धक्का लायटीच्या पोलाचेर मार्ग आसा या हातून सारको त्याचा बॅलन्स गेलो आणि तो पुढे सरलो फुडें सरल्या कारण थेट पो शकता हांगासर येवन तो परतो पडलेला असा जेन्ना आम्ही हांगासर पावले त्यांना तुम्ही पो शकता फुल जे लो, हो, लो, सा है ट्रक जो हेवी लोडीड सगळें सामान जे आसा या ट्रकातले भारत पडलेले असा आणि ट्रक हंगास सध्या पडलेला दिसतात येलो असा अशी इन्फॉर्मेशन आम्हाला मेव्ली की जेव्हा व ट्रक हंगासर पडलो तेना ड्रायवर जो असा व त्याचा वांगी जो असा कंडक्टर हे दोघूही सिरियसली इंजर्ड झाले आणि सध्या त्यांची ट्रीटमेंट जी असा ही मापसा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलात सध्या चालू असा ही गजाल ज्यांना मापसा पोलिस कौली मापसा पोलिसांचा जो स्टाफ असा रोखडच हा घटनाथ पवलेला असा त्यांच्यानी पुणे हंगासर इन्व्हेस्टिगेशन आपल्या सध्या केलेलं आहे आता जितकी इन्फॉर्मेशन आणि आमका या बद्दल मिळत राहतली व ड्रायव्हरा बद्दल मिळत राहतली तितकी इन्फॉर्मेशन जी आम्ही सदांच तुमच्या मेरेन पावत राहतले पत राहत तुम्ही इन गो खाती साईप्रसाद कुबडे म्हपशेच्या